नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये लाडू आणि तार लाडू जे काही ह्या तेजसने, मानसीने, आबाने आणि सुनंदाने मिळून जे बनवलेले असतात ते आता तेजसने एक प्लॅनिंग करून बनवलेले असतात. कारण नक्कीच घरामधीलच कुणीतरी काहीतरी गेम्स करतं आणि घरामध्येच कुणीतरी आहे हे सर्व तेजसच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे तेजसने हा जो काही गेम केलेला असतो तो सर्व आता तेजसचा सक्सेस झालेला असतो. कारण इकडे ज्यावेळेस तेजस हा सर्व सर्वांना घरामध्ये ओरडू ओरडू सांगतो की आता आम्हाला खूप मोठ्या ऑर्डर लाडूच्या मिळालेल्या आहेत आणि ह्या सर्व काही ऑर्डर आम्हाला पूर्ण करून द्यायचे आहेत. आम्हाला आज रात्रीतून वीस हजार लाडू बनवायचे आहे आणि ते उद्या पोच करायचे आहे. असं जेव्हा तेजस आता सर्वांना सांगतो तेव्हा आता सर्वजण या तेजसकडे बघत राहतात. कारण आता अशी अचानक ऑर्डर आली कशी असं सुनंदाला आणि ह्या आपल्या मानसीच्या मनाला वाटत असतं. त्या दोघींना हे माहीत नसतं की हा सर्व एक तेजसने प्लॅन केलेला आहे. कारण घरामध्येच नक्कीच कोणीतरी जे काही हे सर्व करत आहे त्याचा खरा चेहरा तेजसला सर्वांसमोर आणायचा असतो. त्यामुळे तेजसने हा सर्व प्लॅनिंग केलेला असतो. आता गायत्रीचा हात तर नक्कीच आहे, वहिनी नक्कीच काहीतरी यामध्ये हात असणार आहे हे तेजसच्या मनाला माहीत असतं. परंतु अजूनही मानसी ही ह्या गायत्रीवर जी काही विश्वास ठेवायला तयार झालेली असते हे तेजसला पटत नसतं. कारण तेजसला माहीत असतं की मानसी खूप साध्या भोळ्या आहेत आणि मानसी त्या वहिनींवर इतका काही विश्वास टाकतात आणि खरं सत्य मानसीसमोर येत नाही असं पण आता तेजसच्या मनाला वाटत असतं. आणि तेजसने जो काही हा निर्णय घेतलेला असतो तो आता सर्वांना सांगून घेतलेला असतो. त्यानंतर आता रात्रीच्या वेळी जेव्हा हे सर्वजण लाडू बनवत असतात त्यावेळेस आता जेव्हा हे सर्व लाडू बनवत असतात तेवढ्यामध्ये ही छाया आणि विनोद खिडकीमधून सर्व काही ऐकत असतात. त्याच वेळेस आता सर्वजण हे लाडू बनवत असताना छाया आणि विनोद यांच्यामधील बोलणं ऐकत असतात आणि ह्या छाया व विनोदला सर्व सत्य समजत असतं. आता इकडे जे काही इतके लाडू बनवलेले असतात हे लाडू आता या तेजसने एका रूममध्ये नेऊन ठेवलेले असतात. रात्रीची वेळ असते आणि तेजस आता तिथून गायब झालेला असतो. इकडे सर्वजण बोलतात की नेमकं तेजस गेलाय कुठे अशा वेळेस. तर आता इकडे तेजस तर ह्या चोर शोधण्यासाठी गुपचूप लपून रूममध्येच येऊन ऑलरेडी बसलेला असतो. जेव्हा छाया आणि विनोद तिथे येतात, छाया व विनोद ते लाडू बघून खूपच खुश होतात आणि बोलतात की किती छान लाडू आहेत ना, आता तर काय सर्व आपलं खूप मोठा एक प्रश्न सॉल्व्ह झालाय, खूप लाडू आपल्याला खायला भेटणार असं पण छाया व विनोद आपल्या मनाशी बोलतात आणि एक एक लाडू हातामध्ये घेऊन खाऊ लागतात. आणि त्याच वेळेस आपला तेजस हा तिथेच लपून बसलेला असतो. ज्यावेळेस इकडे छाया आणि विनोद दोघे लाडू खात असतात त्यावेळेस आता तेजस हा इकडे वरती बसून त्या दोघांच्या डोक्यावरती हळूहळू मारत पण असतो. त्याचवेळेस हे काही या छाया आणि विनोदच्या लक्षात येत नसतं. छाया आणि विनोदला वाटत असतं की आपण दोघेच एकमेकांच्या डोक्यामध्ये चापटी मारत आहे, परंतु ऑलरेडी तर तेजस वरती बसून त्या दोघांच्या डोक्यामध्ये हळूहळू मारत असतो. आता जेव्हा दोघे लाडू खात असतात त्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की नक्कीच आपल्याला कुणीतरी वरून मारत आहे. आणि इकडे आता लगेच वरती तेजस जेव्हा ह्या छाया आणि विनोदला दिसतो तर दोघांना खूप मोठा धक्का बसतो. इतका काही मोठा धक्का बसतो, दोघे जण इतक्या टेन्शनमध्ये आलेले असतात आणि आता त्यावेळेस इकडे छाया आणि विनोदला कळतं की तेजसने आपल्याला तर आता रंग्यात पकडलं, आता आपली हायगाई होणार नाहीये. कारण आता ह्या विनोदच्या हातामध्ये एक विष असलेली बाटली, छोटी पावडर असलेली बाटली सुद्धा तेजसला मिळालेली असते. आणि तेव्हा तेजसने ठरवलेलं असतं की नक्कीच हे हेच खरे घरामधील खूप मोठे गुन्हेगार आहेत असे पण इकडे आता तेजस आपल्या मनाशी बोलतो आणि ह्या दोघांच्या गचांडे धरत यांना सर्वांसमोर घेऊन येतो. आता नेमकं सर्वजण नेमकं असं आपल्या मनाशी बोलतात की काय झालं नेमकं, तेजसने असं का आणलंय? तर तेजस बोलतो की अहो तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही घरामध्ये विश्वास ठेवता, आपल्या घरामधूनच खूप काही सत्य बाहेर आलं आहे. बघा यांनी आपल्या घरामध्ये जे काही आपण तहान लाडू आणि भूक लाडू बनवलेले होते, जिथे आपण नेऊन ठेवलेले होते, तिथे हे दोघेजण गेले आणि तिथे दोघेजण गेले आणि यांनी दोघांनी मिळून बघा कसे ह्या लाडूमध्ये ते विष मिक्स करायच्या तयारीमध्ये होते, परंतु मी यांना डायरेक्टली पकडलं असं पण तेजस जेव्हा सर्वांसमोर सांगतो तर इकडे सुनंदा, तात्या आणि मानसी यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता त्यांना खूप टेन्शन येतं, बघा आपण एवढे कष्ट करून हे लाडू बनवतो आणि हे काय करतात. आता इकडे तेजस या छायाला आणि विनोदला चांगलंच खाली जमिनीवर लोटांगण घेऊन तिथे आणत असतो. दोघे खूप घाबरलेले असतात आणि तेवढ्यामध्ये आता इकडे तात्या जे असतात, तात्या ह्या छाया आणि विनोदकडे खूप रागाने बघतात. मिळतं की आता इकडे हा तेजस बोलतो की नाही नाही असं नाही करावं लागायचं, मला आता घरामध्ये जी काही मेन आहे त्या बाईला घरामध्ये इथे समोर आणून घरात काय चाललंय हे दाखवावं लागेल. आता इकडे गायत्री तर आपल्या रूममध्ये असते, तिथे आता तेजस जातो. तेजस बोलतो की बघा वहिनी, अहो वहिनी ह्या गेमा कुठून होतात हे मला चांगलंच माहीत आहे. आत्तापर्यंत मी काही या घरामध्ये कमी अनुभव घेतलेला नाहीये. आत्तापर्यंत या घरामध्ये फक्त गेमा म्हणजे गेमाच चालतात आणि आज मी ह्या सर्व सत्य आता तुमच्यासमोर आणून दाखवलेलं आहे. अहो आम्ही जे लाडू बनवले होते ह्या लाडूमध्ये बघा ह्या छाया आणि विनोदने कशी पावडर मिक्स करायचं ठरवलं होतं आणि त्याचे सर्व काही आता शिक्षा ह्या आपल्या माणसेला भेटली असती. त्यामुळे हे सत्य मला सर्वांसमोर आणून दाखवायचं होतं, हाच प्लॅनिंग माझ्या डोक्यामध्ये होता असं पण इकडे आता ह्या तेजस या गायत्रीला सांगतो. गायत्री खूप घाबरते, खूप चिडते आणि गायत्री बोलते की अरे छाया आणि विनोद तुम्हाला हे करायला कोणी सांगितलं होतं? आणि जेव्हा आता हा तेजस सणासण ह्या छाया आणि विनोदची चांगली धुलाई करत असतो त्यावेळेस आता ही मानसी या तेजसला बोलते की अहो जाऊ द्या, नका हे करू. तेजस बोलतो की गप्प बसा मानसी, तुम्ही तुम्हाला माहीत नाही ही लोक काय करतील, अजूनही यांचे गेमा अशा सुरूच असतील, यांना एकदाचा चांगला धडा शिकवायला पाहिजे असं पण तेजस आता या मानसीला बोलत असतो. आता तेव्हा तिथे गायत्री येते. गायत्री खूप रागाने ह्या मानसीकडे आणि ह्या छाया आणि विनोदकडे बघते, कारण आता गायत्रीला सुद्धा छाया आणि विनोदचा खूप राग आलेला असतो. त्यांना दोघांना रंगेहात पकडलेलं असतं. तिला भीती असते की आता यांनी जर आपलं नाव सर्वांसमोर सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, आपला चेहरा सर्वांसमोर नक्कीच येऊ शकतो असं पण गायत्रीच्या मनाला भीती वाटत असते. परंतु आता ज्यावेळेस इकडे विनोद आणि छायाची धुलाई होत असते त्यावेळेस आता ही मा गायत्री लगेच ह्या विनोद समोर जाते आणि त्याला सुद्धा खूप मारते. आता विनोदला इकडून तेजसनेही मारलेलं असतं, एकीकडून गायत्रीही मारते. आता काही हा विनोद जो असतो तो गप्प बसत नसतो. विनोद लगेच बोलतो की अहो दीदी, असं काय करता दीदी, तुम्ही कशाला मारताय हो मला? अहो हे मी तुमच्या सांगण्यानुसार करत होतो, तुम्हीच मला हे करायला भाग पाडलं आणि आता तुम्हीच असं करताय आणि वरून मला मारताय, हे नाही जमणार अजिबात. असं पण इकडे आता हा विनोद जेव्हा ह्या गायत्रीला बोलतो तर गायत्री आणखीन एक सणकण ह्या विनोदच्या कानाखाली ठेवून देते. तेजस आणि मानसी तर तोंडालाच हात लावतात, कारण मानसीला पण माहीत असतं की ह्या वहिनीचा सुद्धा नक्कीच काहीतरी हात आहे. आता इकडे ज्यावेळेस ह्या मानसीला थोडासा ह्या गायत्रीचा डाऊट आलेला असतो, कारण गायत्रीचा चेहरा थोडासा बघण्यासारखा झालेला असतो, तेव्हा आता इकडे ही गायत्री लगेच या विनोदला छायाला बोलते की मी कधी सांगितलं तुम्हाला. आता छायाला सुद्धा राग येतो की आपली दीदी आपल्यावरच उलटली. आता छाया लगेच बोलते की अगं दीदी असं काय करतेस तू, अगं विनोद करायला तयार नव्हते, हे सर्व तूच करायला भाग पाडलं, तू आम्हाला धमकी दिली, तुम्हाला जर ह्या घरात राहायचं असेल तर तुम्हाला हे करावंच लागेल, त्यामुळे नाईलाजाने आम्हाला हे करावं लागलं आणि वरून तू सर्वांसमोर आमच्यावर उलटतेस, असं पण इकडे छाया ही आता या गायत्रीला बोलते. आणि त्याच वेळेस मित्रांनो ही गायत्री रूममध्ये रागराग निघून जाते. आता इकडे ही मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. मानसी बोलते की आपण एवढं सर्व किराणा सामान आणायचं, एवढे कष्ट करून लाडू बनवायचे आणि यांनी त्या लाडूमध्ये येऊन सर्व पचका करून टाकायचा, कुठे काही पावडर मिसळायची. आता ह्या तेजसच्या हातात जी काही पावडर असते ती पावडरची बॉटल असते, ती बॉटलसुद्धा ह्या तेजसने आता सर्वांना दाखवलेली असते. इकडे गायत्री आता रूममध्ये निघून जाते, मानसी तिच्या पाठोपाठ लगेच जाते. मानसी बोलते की अहो वहिनी तुम्ही असं काय करता, तुम्ही काय एवढं हे करता, मला माहीत आहे यामध्ये तुमचासुद्धा काहीतरी नक्कीच हात आहे. त्यावेळेस आता गायत्री बोलते की काही बोलू नकोस, तू अजिबात ह्या घरामध्ये राहायचं नाहीच आहे, हे माझ्यावर जर असे खोटारडे आरोप करायचे असेल ना तर ह्या घरात राहायचं नाहीच आहे. तर मानसी बोलते की हे बघा वहिनी, मी सुद्धा लग्न केलेलं आहे, मी सुद्धा प्रभूची सून झालेली आहे, त्यामुळे तुम्ही मला असं प्रत्येक वेळेस म्हणू शकत नाही की तू ह्या घरात राहू शकत नाही, तू ह्या घरात राहू शकत नाही म्हणून, तुमचं चुकतंय हे वहिनी, असं पण ही भडकलेली मानसी आता ह्या गायत्रीला बोलत असते. तर गायत्री आणखीनच भडकते. गायत्री बोलते की ती अक्कल तू मला शिकू नको, बाद झालं तुझं कौतिक, तू बाहेर हो. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की तुझ तुमचं मी आत्तापर्यंत खूप मान धरला हो, परंतु तुम्ही जर ऐकायला तयार नाही तर आता तुमचा मान मी धरणार नाही. तुम्हाला पण मी सांगते की मी सुद्धा ह्या प्रभूची एक ठणकावून सून आहे आणि माझा सुद्धा ह्या घरावर तितकाच हक्क आहे, तुमचा जेवढा हक्क आहे तेवढा माझा सुद्धा हक्क आहे, असं पण इकडे आता ही आपली मानसी या गायत्रीला चांगलीच ठणकावून सांगते आणि गायत्रीची बोलती बंद करते. आता मित्रांनो गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण मानसीने चांगलाच दुर्गा अवतार धारण केलेला असतो, त्यामुळे आता ह्या गायत्रीला सुचतच नाही की काय बोलावं आणि काय नाही. आणि तेजस व इकडे तात्या आणि सुनंदा हे सुद्धा या मानसीच्या बाजूने झालेले असतात, त्यामुळे मानसीला एवढं काही टेन्शन नसतं, मानसी अजिबात घाबरायला तयार नसते. तर तिथे तेजस येतो. तेजस बोलतो की मी आहे मानसी तुमच्या बाजूने, तुम्हाला कोण काय बोलतं ते बघूयाच आपण, असं पण इकडे आता हा तेजस या मानसीला बोलतो.
कारण छाया आणि विनोदने जे काही सत्य आता या गायत्रीचं सर्वांसमोर आणल्यामुळे आता गायत्रीचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. तर आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेजस व मानसी मिळून ह्या गायत्रीची प्रभूंच्या घरातून कशी प्रकारे हकलपट्टी करणार आणि छाया विनोदचं काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.